स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण पोलिसांची कामगिरी. 4 जबरी चोरी, 1 घरफोडी व 4 शेतकऱ्याच्या पाण्याचे मोटर चोरी प्रकरणात एकूण 10 आरोपी अग्निशस्त्र व धारदार हत्यार व गुन्ह्यात वापरलेल्या 3 मोटरसायकलसह जेरबंद केलेल्या संशयित आरोपींना केले मालेगाव न्यायालयात हजर. मालेगाव शहर प्रतिनिधी, वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे हद्दीत रावळगाव या ठिकाणी HP petrol पंपावरील जमा असलेली रोख रक्कमेचा बँकेत भरणा करणे कामी जात असताना फिर्यादीस अडवून कोयत्याचा धाक दाखवून रोख रुपये 5,34,700 रुपये जबरी चोरी प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर 106/2023 कलम 394, 341, 34 भांदवी. तसेच सन 2024 मध्ये सुद्धा अशाच प्रकारे रोख रुपये 6,59,430 जबरी चोरी प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर 233/2024 कलम 392, 341, 34 भादन्वी अन्वये वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणेस गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर मागील 3 ते 4 महिन्यापूर्वी भायगाव शिवारात ग्रामीण भागातील महिला बचत गटाचे पैसे गोळा करून बँकेत भरणा करण्याकरिता जात असलेल्या फिर्यादीस वेगवेगळ्या अज्ञात 3 ते 4 आरोपितांनी मोटर सायकलवर पाठलाग करून त्यांना रस्त्यात अडवून कोयत्याचा धाक दाखवून त्यांचे ताब्यातून रुपये 64,818 रक्कम असलेली बॅग बळजबरीने चोरी केलेबाबत गुन्हा रजिस्टर नंबर 305/2024 कलम 304(2) भारतीय न्याय संहिता. अशाच प्रकारे कुकाणे परिसरातील अन्य गुन्ह्यात रोख रुपये 55,600 रुपये असलेली बॅग जबरी चोरी प्रकरणी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर 333/2024 कलम 304(2) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर वडगाव शिवारात घरफोडीबाबत गुन्हा रजिस्टर नंबर 39/2024 कलम 457, 380 भादन्वी अन्वये घरफोडी करून रुपये 71,500 चा ऐवज चोरी केलेबाबत गुन्हा दाखल आहे. तसेच स्थानिक शेतकऱ्याच्या शेतीकरिता लावलेल्या पाण्याच्या मोटारी चोरीस गेलेबाबत अनेक घटना घडलेल्या आहेत.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नितीन गणापुरे यांनी वरील घटनांचे अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांना गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे व पथक यांनी केलेल्या समांतर तपासात गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत, गुन्ह्यातील साक्षीदारांनी आरोपीचे सांगितलेले वर्णन व त्यांची बोलीभाषा यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व त्यांचे पथक यांनी गोपनीय माहिती काढून सदरचे गुन्हे सराईत गुन्हेगार महेंद्र मधुकर सोनवणे राहणार काष्टी तालुका मालेगाव जिल्हा नाशिक व विशाल सुभाष पवार राहणार सेक्शन बी मालेगाव याने त्याचे वेगवेगळ्या साथीदारांसह मिळून केलेले असल्याची खात्रीशीर मिळालेल्या बातमीवरून त्यांना सुरुवातीस अग्निशस्त्रासह ताब्यात घेऊन स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने काष्टी, कुकाणे तालुका मालेगाव व मालेगाव कॅम्प, पंचशीलनगर, जाजूवाडी या परिसरातून आरोपितांना ताब्यात घेतले आहे. आरोपी नामे 1 महेंद्र मधुकर सोनवणे, वय 22 वर्षे, राहणार काष्टी तालुका मालेगाव, कुकाणे व भायगाव शिवार बॅग लिफ्टिंग व घरफोडी. नंबर 2 दिनेश उर्फ डेव्हिल नंदू पवार, वय 20 वर्षे, राहणार Malegaon camp, Sindhi colony, Ravalgaon petrol pump, Bhaygaon शिवार बॅग लिफ्टिंग व घरफोडी. 3 विशाल सुभाष पवार, वय 20 वर्षे, राहणार 5 डिव्हिजन, सेक्शन बी, तालुका मालेगाव, रावळगाव पेट्रोल पंप, कुकाणे व भायगाव शिवार बॅग लिफ्टिंग. 4 तुषार उर्फ काळ्या आप्पा मोहिते, वय 19, राहणार Panchshilnagar, Malegaon camp, Kukane bag lifting अशी अक्षय मधुकर खरे, वय 23, राहणार Panchshilnagar, Malegaon camp, Kukane bag lift. 6 Arun Dattu Sonawane, वय 24, कुकाणे तालुका मालेगाव, कुकाणे बॅग लिफ्टिंग. 7 दीपक धर्मराज गुजरे, वय 21, रा. जाजूवाडी हनुमान मंदिराजवळ, मालेगाव रावळगाव पेट्रोल पंप. 8 अनिकेत कन्हैया गवळी, वय 22, राहणार Malegaon camp, Shrikrishnagar, Ravalgaon petrol pump. 9 Jitu Akhade Pawar, वय 19, राहणार कुकाणे तालुका मालेगाव, कुकाणे बॅग लिफ्टिंग. 10 राहुल संजय खैरनार, वय 23, राहणार काष्टी तालुका मालेगाव, कुकाणे बॅग लिफ्टिंग.
ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे असून दरम्यान आज त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना अधिक तपासासाठी पोलीस रिमांडवर पाठवण्यात आले.
आणि जास्तीत जास्त मुद्देमाल परत हस्तगत करून संबंधित फिर्यादींना तो परत करू.
सर, चड्डी बनियन गँगने पूर्वी पोलिसांना चॅलेंज केले, अद्यापर्यंत त्याचे गुन्हे आरोपी निष्पन्न झाले.
बरोबर आहे. जसं मी सांगितलं की आजच्या ह्या गुन्हे उघडकीस आणण्याच्या पार्श्वभूमीवर हे गुन्हे काही नजीकच्या काळातले घडलेले नाही आहेत, हे काही कालावधी गेलेला आहे आणि जसं समांतर तपास चालू होता आणि आपल्याला याच्यामध्ये यश आलेलं आहे. आम्हाला खात्री आहे की चड्डी बनियन गँग सुद्धा आमच्या ताब्यामध्ये लवकरच येईल. आमचा तपास त्या
तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.